हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. दहावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर चतुश्लोकी भगवद्गीता आहे, त्याचे दहाव्या अध्यायाचे आठ, नऊ, दहा, अकरा हे श्लोक आपण समजून घेत आहोत. आठवा नववा श्लोक वाचून झाला आहे, आज दहावा श्लोक वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयान्ति ते. भाषांतर, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तर वैष्णव आचार्य समजवतात की हा जो श्लोक आहे दहा पॉईंट दहा हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर रहस्यमय सुद्धा आहे. का बरं असं म्हणतात तर जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतःची प्राप्ती भक्ताला स्वतः कशा प्रकारे करवून देतात हे या श्लोकात सांगितलं आहे. म्हणजे भक्ताला भगवंतांची प्राप्ती स्वतःच भगवंत करवून देता आहेत. तर यासाठी कोणत्याही भौतिक ज्ञानाची आवश्यकता नाही असं समजवलं जातं. तर हळूहळू जसं वाचू आपल्याला हा श्लोक समजणार आहे. या श्लोकाचे शब्द आहेत ते समजून घेऊया. तर भगवान श्रीकृष्णांनी नवव्या श्लोकात म्हटलं होतं, त्याच्याशी संबंधात हा श्लोक आहे, म्हणून आधी नववा श्लोक वाचूया. दहा पॉईंट नऊ. माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अति अधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तर असे हे जे शुद्ध भक्त आहेत दहा पॉईंट नऊ मध्ये ज्यांचा उल्लेख केला आहे ते या नवव्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे वागतात. म्हणजे त्यांचं जीवन आहे ते भगवंतांच्या सेवेत समर्पित आहे, ते सतत भगवंतांच्या विषयी रोज नियमितपणे चर्चा करत असतात, त्यातून बोध घेतात आणि ह्यामुळे ते संतोष संतुष्ट असतात, आनंद प्राप्त करतात. तर हे सगळं झालं भक्त शुद्ध भक्त असे वागतात. आता दहा पॉईंट दहा जो आजचा श्लोक आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण त्या शुद्ध भक्तांबरोबर कसं वागतात हे सांगितलेलं आहे. तर आपण हा श्लोक जाणून घेऊया. तेषां सततम तेषां सततयुक्तानाम. तर तेषां म्हणजे त्यांना, सततयुक्तानाम म्हणजे सततयुक्त असणाऱ्या भजताम. तर सततयुक्त आहेत असे हे कोण आहेत? चर्चा कोणाची आहे? ज्यांचा उल्लेख दहा पॉईंट नऊ मध्ये आला आहे, शुद्ध भक्त. तर असे शुद्ध भक्त आहेत ते सतत युक्त आहेत. भजताम प्रीतिपूर्वकम. तर भजताम ह्याचा अर्थ शब्दशः बघितला तर आहे बघा, भक्तिपूर्ण सेवा करणाऱ्या. कशी भक्ती करतायत हे से भक्तिमय सेवा करतायत, प्रीतिपूर्वकम, मोठ्या प्रेमाने तल्लीन होऊन ते भगवंतांची सेवा करत आहेत. तर वैष्णव आचार्य समजवतात की इथे प्रीतिपूर्वकम हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. जसं एक सांगितलं जातं की भगवंतांप्रती काही कार्य करताना विविध लोक विविध कारणामुळे ती कार्य करत असतात. म्हणजे अगदी भगवंतांचे भगवंतांसाठी काही करणं आहे त्याच्या मागेही भ लोकांचा वेगवेगळा हेतू असतो. तर पहिलं म्हटलं जातं फिअर. फिअर म्हणजे काय? भय. तर भय वाटतं म्हणून ते असं भगवंतांप्रती काही कार्य करतात. म्हणजे त्यांचं म्हणणं असतं, अरे या जन्ममृत्यू जराव्याधीच्या चक्रात मी अडकून पडलो आहे, माझ्या हातून काही कार्य होऊन मला नरकात पडायला नरकात पडायला लागेल, तर तसं लागू नये म्हणून आता मी थोडंसं भगवंतांचं भजन करेन. तर अशी ही जी ते भजन आहे ते कसं आहे? भयपूर्वक असतं. मग दुसरा प्रकार म्हटला जातो की भगवंतांप्रती काही कार्य करताना काही लोक आहेत ते काहीतरी त्यांना इच्छा आहे, म्हणजे डिझायर आहे, म्हणजे भौतिक लालसा पूर्ण करण्यासाठी ते भगवंतांसाठी काही कार्य करतात. तिसरं म्हटलं जातं कर्तव्य, ड्युटी. यात विचार असतो की भगवान श्रीकृष्ण हे माझे स्वामी आहेत, हे मला कळलंय, मी त्यांचा दास आहे आणि त्यांची भक्ती करणं हे माझं कर्तव्य आहे. तर मग असा व्यक्ती आहे तो कर्तव्य भावनेने भगवंतांसाठी काही कार्य करतो. तर इथे हे जे असं भगवंतांसाठी काहीतरी करणं हे माझं कर्तव्य आहे, यापासून भक्ती मार्ग आहे तो त्या व्यक्तीचा सुरू होतो, म्हणजे तो भक्ती मार्गावर प्रगती करायला लागतो. असा भक्त आहे तो भक्तांच्या संगात राहतो आणि श्रवण, कीर्तन, भगवंतांची सेवा, भक्तांची सेवा अशी करत राहतो आणि त्याची प्रगती होत जाते.
आणि चौथा प्रकार आहे ते भगवंतांसाठी काही कार्य करता आहेत, तर त्याच्यामागे त्यांचा हेतू काय आहे? आउट ऑफ लव, प्रीतिपूर्वकम. तर अशी भगवंतांवर प्रेम आहे, भगवंतांची सेवा ते मोठ्या प्रेमाने करता आहेत, सेवा भावनेत करता आहेत आणि कोणत्याही अपेक्षेविना केलेली भक्ती आहे ती प्रीतिपूर्वक आहे. तर आपण चार प्रकार पाहिले. एक तर भयात भय आहे, फिअर आहे म्हणून लोक भगवंतांचं भजन करतात. दुसरे इच्छा, डिझायर, काही इच्छा आहे म्हणून ते भगवंतांचं भजन करतात. ड्युटी म्हणजे हे माझं कर्तव्य आहे, भगवंतांचा दास आहे म्हणून ते भगवंतांसाठी काही कार्य करायला सुरुवात करतात. ती काय भक्तीची सुरुवात आहे. आणि पुढे पुढे ते भक्तांकडून मार्गदर्शन घेऊन भक्तीत प्रगत होत जातात होत जातात आणि एकदम प्रगती झाली आहे तर तो प्रीतिपूर्वक भगवंतांची सेवा करतो. सेवा भावनेत आणि कोणत्याही अपेक्षेविना केलेली ही भक्ती असते. तर पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आपण जाणून घेतला आहे, प्रीतिपूर्वक, प्रेमाने तल्लीन होऊन असा शुद्ध भक्त भगवंतांच्या सेवेत रुजू असतो. तर दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत ददामी. ददामी म्हणजे मी देतो. तर वैष्णव आचार्य म्हणतात मी देतो असं इथे लिहिलंय, म्हणजे हा काय आहे? वर्तमान काळ आहे. व्याकरण बघता हा वर्तमान काळ आहे. इथे असं नाही म्हटलेलं की मी देईन. मी देईन म्हणजे काय? भविष्यकाळ. मात्र असं अजिबात म्हटलं नाही. भगवंत म्हणतात मी देतो, म्हणजे भगवंत जे स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत ते अशा शुद्ध भक्तांना देतात. ददामी काय देतात? पुढे शब्द आहे बघा, बुद्धी योगम. बुद्धी योगम म्हणजे खरी जी दिव्य बुद्धी आहे ती देतात. तम पुढचा शब्द आहे. तम म्हणजे त्या भक्तांना, जे भक्त पहिल्या ओळीत सांगितले आहे की ते सतत युक्त आहेत भगवंतांच्या सेवेत, भजताम प्रीतिपूर्वकम आहे, त्यांना ददामी बुद्धी योगम तम, त्यांना मी बुद्धियोग खरी बुद्धी देतो. आणि पुढे काय आहे? येन माम उपयांती ते, तर अशी बुद्धी देतो ज्यामुळे काय आहे ते मला येऊन पोहोचतील. येन माम उपयांती ते, ज्या योगे मला प्राप्त होतात, माझ्याकडे ते येऊन पोहोचतात. <clears throat> तर वैष्णव आचार्य समजवतात की हा श्लोक आहे यामध्ये रहस्यमय गोष्ट अशी आहे की हा जो भक्त आहे त्याला संस्कृत भाषा यायला पाहिजे ही आवश्यकता नाही. तो भौतिक जीवनामध्ये खूप हुशारच असला पाहिजे अशी ही आवश्यकता नाही. तर भगवंतांप्रती ही जी केली जाणारी प्रेमाने सेवा आहे ती आवश्यक आहे. म्हणजे भगवंतांप्रती सेवा करताना भक्ताने प्रेम भावाने ती सेवा केली पाहिजे. तर आपण पहिल्या ओळीत हे बघतोय बघा, सुरुवातीचा शब्द तेषाम. तर तेषाम म्हणजे काय लिहिलं आहे? त्यांना. तर त्यांना म्हणजे जो कोणी अशी शुद्ध भक्ती करतो आहे त्यांना. मग कोण कोणीही असू शकतो, गरीब श्रीमंत, लहान मोठा, स्त्री पुरुष, शिक्षित अशिक्षित, या देशातला बाहेरच्या देशातला, कुणीही असं जर वागतो आहे, भगवंतांना प्रसन्न करतो आहे, तर मग भगवंत त्याला अशी बुद्धी देतात जेणेकरून तो त्याद्वारे भगवंतांना प्राप्त करतो. तर आपण हे शब्द समजून घेतले आहेत.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.